तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी अमोल भारती यांची बिनविरोध निवड. तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी अमोल भारती यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी सागर गावंड, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था नवापूर यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक संदीप गावित आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. आज तळोदा कृषी उत्पन्न बाजार समितीत दुपारी ही बैठक पार पडली. एकमेव अर्ज दाखल झाल्याने अमोल भारती यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या निवडीबद्दल आमदार राजेश पाडवी यांनी अमोल भारती यांचे अभिनंदन केले आहे. तसेच सर्व सभासदांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या निवडीमुळे समितीच्या कार्यक्षमतेत वाढ होईल आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी अधिक प्रभावी निर्णय घेतले जातील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.